स्वागत आहे DiglokTrainer चॅनलवरती. Stockmarket मध्ये सर्वात महत्त्वाचे काय असते तर ट्रेंड. जर तुम्हाला मार्केट कुठे जातंय हे जर कळलं तर तुमचं अर्ध काम तिथेच झालं म्हणून समजा. तर आज आपण डाऊ थिअरी या महत्त्वपूर्ण कॉन्सेप्टबद्दल जाणून घेणार आहोत. charlesDow यांनी डेव्हलप केलेली ही थिअरी आजही technical analysis मध्ये अत्यंत महत्त्वाची मानली जाते. तर डाऊ थिअरीची सहा प्रिन्सिपल असतात. तर प्रिन्सिपल नंबर वन, सर्व काही मार्केट अगोदरच डिस्काउंट करते. सो एक्झाम्पल तुम्हाला सांगतो मित्रांनो, बऱ्याच वेळेला एखादी पॉझिटिव्ह अशी जर न्यूज आली तर तुम्ही ट्रेडिंग करता, स्टॉक्स बाय करता, पण तो स्टॉक्स वाढण्याच्या ऐवजी बऱ्याचशा वेळेला तो खाली जातो. असं का होतं? तर सिंपल आहे, बाजार सर्व काही अगोदरच डिस्काउंट करतो. प्रिन्सिपल नंबर टू, बाजारामध्ये तीन प्रमुख ट्रेंड असतो. पहिला म्हणजे प्रायमरी ट्रेंड. हा जो ट्रेंड आहे हा दीर्घकालीन असतो, जसे की एकदम बुल मार्केट किंवा बेअर मार्केट. सो हा जो ट्रेंड आहे हा महिन्यापासून काही वर्षापर्यंत पण चालतो. दुसरा ट्रेंड जो आहे तो सेकंडरी ट्रेंड, हा काही आठवड्यापासून महिन्यांपर्यंत चालतो. आणि तिसरा जो आहे तो मायनर ट्रेंड, हा दिवसापासून काही आठवड्यापर्यंत चालतो. असे हे तीन प्रमुख ट्रेंड आहेत. आता आपण पाहूया प्रिन्सिपल नंबर तीन, हा तिसरा तत्व काय आहे. सो प्राथमिक ट्रेंडमध्ये तीन फेज असतात. सो अक्युमुलेशन फेज, जिथे अनुभवी गुंतवणूकदार असतात ना ते खरेदी करतात. आणि दुसरी पब्लिक पार्टिसिपेशन फेज, जिथे अधिक गुंतवणूकदार येतात, जिथे रिटेल ट्रेडर्स जास्तीत जास्त येतात. तिसरा फेज जो आहे त्याला डिस्ट्रीब्युशन फेज बोलतात. इथे जे एक्सपिरियन्सवाले इन्व्हेस्टर असतात ते हळूहळू स्टॉक्स विकायला लागतात. असे हे तीन फेज असतात. प्रिन्सिपल नंबर फोर, याच्यामध्ये कमीत कमी दोन इंडिकेटर या दोन इंडायसेस सामील असाव्या लागतात. निफ्टी आणि निफ्टी नेक्स्ट फिफ्टी किंवा निफ्टी मिड कॅप फिफ्टी, म्हणजे असे जे आपले काही इंडेक्स आहेत ते कमीत कमी दोन पॉझिटिव्ह पाहिजेत या तर नेगेटिव्ह पाहिजेत, तर आपण ट्रेंड बोलू शकतो. प्रिन्सिपल नंबर फाईव्ह, व्हॉल्यूम बाजारचा ट्रेंड कन्फर्म करतो. मार्केट किती स्ट्रॉंग आहे हे कन्फर्म करण्यासाठी व्हॉल्यूम ही महत्त्वाची भूमिका बजावते. Principle number six, trend continue असतो जोपर्यंत क्लिअर डायरेक्शन मिळत नाही, क्लिअर रिव्हर्सल मिळत नाही, तोपर्यंत मेन ट्रेंडच कंटिन्यू असतो. बऱ्याचशा वेळेला इन आपण काय करतो की थोडंसं जर खाली आलं तर आपण ऑपोजिट डायरेक्शनचा ट्रेड घेतो. परंतु तसं न करता जो मेन ट्रेंड आहे त्या मेन ट्रेंडलाच लागून आपलं पोझिशन घेतलं पाहिजे. तर आशा आहे की तुम्हाला हा डाऊ थिअरीबद्दल माहिती आवडली असेल. अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.